बातमी Nandurbar मधून. Nandurbar मध्ये धार्मिक तणावामुळे परिस्थिती बिकट झाली आहे. Nandurbar च्या माळीवाडा येथे जोरदार दगडफेक करण्यात आली आहे. दरम्यान परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस सक्रिय झालेत. ही दृश्य आपण पाहतोय. Nandurbar मध्ये माळीवाडा येथे परिस्थिती ही बिकट झाली आहे. दगडफेक केल्यानंतर इथली परिस्थिती बिकट झाली आहे. दरम्यान पोलिसांकडून संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. Nandurbar येथील माळीवाडा इथली ही दृश्य आहेत. दगडफेक करण्यात आलेली आहे. त्यानंतर इथली परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात केला गेलाय. पोलिसांकडून सध्या इथली परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. माळीवाडा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त तैनात केला गेलाय. Nandurbar मध्ये हा प्रकार घडला. Nandurbar मध्ये माळीवाडा येथे जोरदार दगडफेक झाली. त्यानंतर इथे तणावपूर्ण परिस्थिती होती. दरम्यान पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी तैनात केला गेलाय. परिस्थिती नियंत्रणात आणण्याचं पोलिसांकडून काम सुरू आहे. ही दृश्य आपण पाहतोय Nandurbar मधील. Nandurbar मध्ये धार्मिक तणावामुळे परिस्थिती बिकट झाली आहे. Nandurbar च्या माळीवाडा येथे जोरदार दगडफेक करण्यात आली आहे. धार्मिक कारणामुळे ही दगडफेक करण्यात आली आहे. दरम्यान परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त माळीवाडा येथे तैनात केला गेला आहे.